नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण मस्टायटिस किंवा कासेचा दाह, स्तनदाह यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मस्टायटिस हा बहुतांश खूप खर्चिक हा असा आजार आहे आणि या आजारावर बराचसा खर्च पशुपालकांचा होत असतो. त्यामुळे दुग्ध व्यवसाय हा बऱ्याच अंशी हा आपल्याला परवडत नाही. मस्टायटिस हा आजार असा असतो की यावर बराचसा खर्च होत असतो. तर यासाठी आज आपण आपल्या शेतामध्ये उपलब्ध असलेल्या वनस्पती म्हणजे जी कडुलिंबाचं जे झाड असतं त्याचा उपयोग करून आपण कासेला मलम सुद्धा तयार करणार आहोत आणि ओरली म्हणजे तोंडावाटे जे आपण औषध तयार करणार आहोत ते सुद्धा या लिंबाचा उपयोग करून, कडुलिंबाचा उपयोग करूनच करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघा आणि पूर्ण बघा. तर कास धुण्यासाठी आपण जे नॉर्मल पाण्याचा वापर करत असतो किंवा गरम करून आपण थंड करून पाणी वापरत होतो, कोमट पाणी घेत असतो, तर त्याऐवजी जर आपण लिंबाचा पाला टाकून ते पाणी जर गरम करून कोमट करून जर त्या पाण्याने जर आपण कास धुतली तर त्यामुळे दूध काढायच्या अगोदर आणि दूध काढल्यानंतर तरी बऱ्याच प्रमाणामध्ये मास्टायटिस हा आजार याचं 90% पर्यंत हा आजार आपण रोखण्यास प्रतिबंध करू शकतो. तर जर मास्टायटिस जर झालाच, तो सब क्लिनिकल असेल, क्लिनिकल असेल, ॲक्यूट असेल किंवा क्रोनिक असेल, या चारही अवस्थेमध्ये आपण या लिंबाच्या झाडाची जी साल असते या सालेचं जे चूर्ण किंवा पावडर हे आपण याचा उपयोग करून आपण मास्टायटिस हा बऱ्यापैकी कव्हर करू शकतो. तर काय करायचं, तर 50 ग्रॅम हे कडुलिंबाची साल घ्यायची 50 ग्रॅम आणि त्यासोबतच 50 ग्रॅम हळद घ्यायची आणि 20 ग्रॅम, फक्त 15 ते 20 ग्रॅम आपण काळे मिरे घ्यायचे आणि याचं जे चूर्ण आहे, हळद आपली जी घरगुती हळद असते, हळकुंड जे बारीक करून आपण जी घरगुती हळद आहे तीच घ्यायची 50 ग्रॅम आणि कडुलिंबाच्या झाडाची जी साल आहे सालेचं पावडर, तसंच त्यामध्ये आपण मिरे कुटून सुद्धा टाकू शकतो. 15 ते 20 ग्रॅम मिरे हे कुटून त्यामध्ये टाकायचं आणि 50 ते 100 ग्रॅम मध्ये गूळ घ्यायचा आणि या गुळामध्ये त्याचा लाडू बनवायचा आणि हा लाडू आपण याचे 2 किंवा 3 आपल्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपल्याला करता येईल तसे आपण त्याचे 2, 3, 4 लाडू करून हे सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 असं प्रमाणात आपण आपल्या जनावराला द्यायचं आहे. तर हा उपयोग आपण किती दिवस करायचा, तर हा 5 दिवस करायचा आहे आपल्याला. तर रोजचं प्रमाण काय असेल तर प्रत्येक दिवशी 50 ग्रॅम कडुलिंब झाडाची साल, 50 ग्रॅम हळद आणि 15 ते 20 ग्रॅम काळे मिरे हे आपण दिवसातून एका वेळेस सुद्धा देऊ शकतो आणि हे अर्धा अर्धा आपण 2 वेळेस सुद्धा देऊ शकतो. जे जनावर खात नाही त्यांना आपण एका वेळेस सुद्धा हा प्रयोग देऊ शकतो किंवा खाऊ घालण्यास आपल्याला अडचण निर्माण होते त्या ठिकाणी आपण दिवसातून एकदा सुद्धा आपण हे देऊ शकतो. आणि जे जनावर व्यवस्थित खात असेल त्यांना आपण हे अर्धा अर्धा म्हणजे 25 ग्रॅम कडुलिंबाच्या सालेचं पावडर, 25 ग्रॅम हळद आणि 10 ग्रॅम 8 ते 10 ग्रॅम मिरे, काळे मिरे हे असं एका टायमाला या पद्धतीने आपण 2 वेळेस हे करून देऊ शकतो. त्याच पद्धतीने जर कासेल लावायचं, जर घरगुती मलमच करायचं जर ठरलं तर आपल्याकडं कोरपड किंवा आपण त्याला ॲलोवेरा असं म्हणतो, तर हे कोरपड घ्यायची. कोरपडीचा जो गर असतो आतमधला तो 50 ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 10 ग्रॅम चुना आणि 10 ग्रॅम हळद हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे फेटून घेतल्यानंतर आपण हे दिवसातून 2 वेळेस लावायचं आहे. तर हे आपण दररोजच्या दररोज नवीन तयार करायचं असतं. हे आज तयार करून हे उद्या वापरलं तर ते चालत नाही. त्यासाठी आपण एका दिवसाचंच हे बनवायचं असतं. 50 ग्रॅम कोरपडीचा गर, 10 ग्रॅम चुना आणि 10 ग्रॅम हळद याला फेटून हे 2 वेळेस लावायचं. हे सुद्धा आपण 4-5 दिवस लावू शकतो. आणि जे कडुलिंबाच्या सालेची चूर्ण, हळद आणि मिरेचं जे आहे हे आपण 5 दिवस कंटिन्यू दिल्यानंतर आपल्याला नक्कीच आपल्या जनावरांच्या मस्टायटीसमध्ये आराम मिळतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि महत्वाची एक गोष्ट सांगतो की हा उपाय आपण गाभण गायींना किंवा गाभण म्हशीला हा प्रयोग करू नये, कारण यामध्ये हळद आणि मिरे हे गरम असतात आणि कडुलिंब सुद्धा, कडुलिंबाची साल आपण देऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला कडुलिंबाची साल 50 ग्रॅम आणि 200 ग्रॅम जी आहे तर ती खडी साखर हे मिक्स करून आपल्याला गाभण जनावरांना आपण हे 5 दिवस देऊ शकतो. गाभण जनावरांना देत असताना आपण हळद आणि मिरे याला न देता फक्त कडुलिंबाची साल 50 ग्रॅम आणि 200 ग्रॅम जे तर खडी साखर अशा प्रकारे आपण हे 5 दिवस आपल्या गाभण जनावरांना सुद्धा देऊ शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.